नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की नंदिनी ही आता ह्या क नावामुळे खूप टेन्शनमध्ये आलेली असते. क नावामुळे तिला काही सुचत नसतं की नेमकं आता काय करावं, काय आहे हे क नावाचं अक्षर, कोण व्यक्ती असेल, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे मिथुन भाऊजी जे असतात ते तिथे येतात. ते बोलतात की नंदिनी, तू थोडी माझ्यापेक्षा हुशार आहे, मला थोडीशी मदत कर ना, मला पाच अक्षरी शब्द आहे तो मला प्लीज पूर्ण करून दे नंदिनी, असं मिथुन आता या आपल्या नंदिनीला विचारतात. तर नंदिनी बोलते की सांगा हो कुठलं अक्षर आहे. त्यावेळेस इकडे मिथुन भाऊजी बोलतात की मधलं अक्षर क आहे, सुरुवातीला अक्षर अ आहे. तेवढ्यात वसू आत्या तिथे येते. आता वसू आत्या तिथे येते आणि वसू आत्या पुढे बघत नाही, या नंदिनीच्या हातात जे ग्लास असतात त्याला धक्का देते आणि तेवढ्यामध्ये या नंदिनीच्या हातातील ग्लास खाली पडतात आणि वसू आत्याला चांगलंच लागतं. इकडे मिथुन भाऊजी आणि नंदिनी दोघेही या वसू आत्याला खुर्चीवरती आणून बसवतात. नंतर नंदिनी या आत्यांना विचारते की आत्या तुम्हाला खूप लागलं का? तर आत्या बोलतात की लागलं ते दिसतंच ना, आणि वरून काय विचारते की तुम्हाला लागलं का? नंतर इकडे नंदिनी बोलते की मी गरम पाण्याची पिशवी आणते आणि तुम्हाला शेकवते. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की अगोदर चांगला त्रास देत जा आणि नंतर मग गोड सांत्वन करीत जा, हिला काही दिसलं नाही का, ह्या मुलीचं लक्ष तरी कुठं असतं, असं पण वसुआत्या ह्या नंदिनीला बोलते. त्यानंतर आता इकडे वसुआत्या बोलते की खरोखर मला तर असं वाटतं की माझं आता काही खरं नाही आहे, मला सर्वजण त्रास द्यायला निघालेले आहेत, असं पण वसुआत्या आरडाओरडा करत बोलत असते. ती बहीण आदळापट एकीकडे करते आणि आज तर तू मला खूप त्रास दिलाय, असं पण वसुआत्या ही नंदिनीला बोलते. त्यानंतर इकडे काव्य ही या आपल्या आलिशाची वाट बघत बसलेली असते. तेवढ्यामध्ये आलिशा तिथे येते. आता इकडे अलिशा काव्याला बोलते की काय हो देशमुख मॅडम, एवढ्या उन्हामध्ये काय बसलीस तू इथे येऊन आणि इथपर्यंत तू आलीस, मग तू लेक्चरला का नाही आलीस गं, असं ही अनिशा आता या काव्याला विचारते. तर काव्य बोलते की अगं मला घरामध्ये खूप प्रश्न विचारतात म्हणून मी इथे वैतागून येऊन बसले आणि आता तुझं पण तेच का? त्यावेळेस इकडे आलिशा बोलते की अगं आपल्या क्लासरूममध्ये ए सी आहे, मग काही टेन्शन नाही ना, गरम होत नाही आणि का नाही तू क्लासला का नाही आली, असं पण अनिशा आता या काव्याला विचारते. त्यानंतर इकडे काव्य लगेच बोलते की आलिशा तुला सर्व गोष्टी माहीत आहे, तरी पण तू मला का चिडचिड करायला लावते, अजिबात चांगुलपणाचा हेवादेवा करू नको, मला नाही तुला शेअर करायचं काही, असं पण ही काव्या या अलिशाला सांगते. त्यानंतर आलिशा लगेच बोलते की पटकन काय झालं ते सांग आणि रिकॅप दे. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की घरातील सर्वांचा मला खूप राग येतो, खूप डोक्यात जातात ते जातात ते माझ्या, अगदी सर्व जे काही आर्किटेक्ट आहे ना त्या आर्किटेक्टपैकी मी आहे, मी काय त्यांची क्लायंट आहे का, का मला ते त्रास देतात त्यांना का कळत नाही आहे, आणि आई म्हणते म्हणून मला पार्थ गजरा देतात, आई म्हणते म्हणून ते मला श्रीखंड देतात, नेमकं काय चाललंय तेच मला काही कळत नाही आहे, असं पण ही काव्या आता ह्या आलिशाला सांगते. अगं आलिशा, तुला तर काही माहीत आहे का, आज माझं अंथरूण पण टाकून दिलं त्यांनी, एवढी गरज काय आहे त्यांना माझ्या पुढे पुढे करायची, असं काव्या ही आलिशाला सांगते. आलिशा खूपच खुश होते. ती बोलते की अगं हे तर खूप चांगलं आहे. त्यावेळेस इकडे काव्या लगेच बोलते की अगं तुला माहीत आहे का, शाळेमधील कविता ज्या आहेत ना त्या मला ते ऐकवतात. आता काव्याचं काही गऱ्हाणं जे असतं ते काही मिटायला तयार नसतं. आलिशा खूप हसत असते. दुसरीकडे आता पार्थ आपल्या केबिनमध्ये बसलेला असतो. तिथे आता फोनवर त्याचं बोलणं सुरू असतं. त्यानंतर आता पार्थसमोर खूप काही फाईल असतात. पार्थ बोलतो की एवढ्या फाईलची काय गरज होती या रम्याला इथे ठेवायची. त्यानंतर इकडे ह्या आपल्या पार्थला काव्याच्याच आठवणी त्या केबिनमध्ये येत असतात. तो पूर्णपणे काव्याच्या आठवणी आठवतो आणि खूप हसत असतो. त्यानंतर काव्या खरोखर खूप चांगली आहे असंही पार्थ आता आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे पार्थला काव्याबरोबर घालवलेले एक सर्व क्षण आठवत असतात आणि हा पार्थ जो आहे तो पार्थ आता एकटाच हसत असतो आणि खिशातलं पॉकेट हातामध्ये घेऊन काव्याने आपलं पॉकेट कशा प्रकारे आणून दिले हे सुद्धा पार्थला आठवत असतं. दुसरीकडे काव्या आता ही आलिशाला सर्व काही गोष्टी सांगत असते. आता पार्थ इतका काही खुश असतो तेवढ्यात रम्या तिथे येते. रम्या पार्थला बोलते की पार्थ, अरे तू हसताना खूप गोड दिसतोस बरं का पार्थ, तू असाच हसत राहा, चल निघायचं का, असं पण इकडे रम्या ही पार्थला बोलत असते. पार्थ जो आहे तो आपल्या गाडीची चावी या रम्याच्या हातात देतो. रम्या खूप खुश होते. रम्या बोलते की काय चक्क पार्थ तुम्हाला चावी दिली, मी खरोखर गाडी चालवू का, असं पण ही रम्या आता पार्थला बोलते. तर आता इकडे पार्थ बोलतो की एक काम कर, ती गाडी घे आणि तू घरी जा, मी जातो, माझं काम आहे दुसरीकडे. त्यानंतर आता इकडे रम्या खूप नाराज होते. आता हा पार्थ जो आहे तो पार्थ आता रिक्षामधून घरी चाललेला असतो. तेवढ्यामध्ये काव्या जी आहे, काव्या ही रोडवरतीच असते, तिला पण घरी जायचं असतं. ती रिक्षाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते. आलिशा पण जवळच उभी असते. दुसरीकडे आता पार्थ जो आहे तो रिक्षामध्ये बसून येतो. तर आता काव्या त्या रिक्षावाल्याला थांबवते आणि तेव्हा पार्थ खूप हसत काव्याकडे बघतो. आता पार्थ खाली उतरतो. काव्या पुन्हा खूप भडकते. काव्या बोलते की तुम्हाला काय गरज होती रिक्षामध्ये यायची? तर पार्थ बोलतो की हे बघा अहो, मला एक म्हणायचं, माझा प्रश्न मला रिक्षात यायचं की गाडीत जायचं? तर इकडे पार्थ बोलतो की चला पटकन आपण रिक्षाने जाऊया, रिक्षा जाईल. आता आलिशा बोलते की काव्या थोडीशी भडकली आहे बरं का. त्यावेळेस पार्थ लगेच बोलतो की सूर्य कसा असतो माहीत आहे का, सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो, तसंच आपलं आयुष्य पण आहे अगदी सूर्यासारखं, असं पण इकडे हा पार्थ या काव्याला बोलत असतो. तर आता पार्थ खूप या काव्याला बोलतो की अगं बस ना, रिक्षामध्ये जाईल पटकन. काव्या काही रिक्षात बसायला तयार नसते. तर आता इकडे आलिशा पण या काव्याला रिक्षामध्ये बसण्यासाठी रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर इकडे हा पार्थ बोलतो की चला सिग्नल सुटला, पटकन जाऊयात आपण. आता काव्या ही रिक्षामध्ये बसते आणि पार्थ रिक्षामध्ये बसतो. दोघेही रिक्षामध्ये बसून आता घरी चाललेले असतात.
तिकडे आता ही नंदिनी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. तिला आता ज्या जीवाच्या छातीवरती जो काही टॅटू आहे तो बघितल्यामुळे तिचं मन कुठेच लागत नसतं. नंदिनी बोलते की मला कधीच असं माहीत नसेल जीवाच्या त्या छातीवर के नावाची व्यक्ती कोण असेल, कुणाच्या नावाचा टॅटू असेल तो, असं पण नंदिनी विचार करत असते. आणि नंदिनी आता भेंडी कापत असते. भेंडीची भाजी तिला बनवायची असते आणि त्या भेंडीच्या कापलेल्या त्या छोट्या छोट्या तुकड्यांचे तिनं के अक्षर बनवलेलं असतं. तेवढ्यामध्ये मालिनीताई तिथे येतात. मालिनीताई ह्या आपल्या नंदिनीला बोलतात की काय आज आपण खिचडी भात पण थोडासा लावूयात, परंतु तू तर भेंडी चिरायला घेतलेली आहे. तेवढ्यामध्ये विक्रमदादा तिथे येतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई लगेच बोलतात की काय हो, आज तर काय शिट्टी वाजून कुठे चालले एवढे नटून थटून? तर विक्रमदादा बोलतात की माझं थोडंसं काम आहे बाहेर, त्यामुळे बाहेर चाललो आहे. आता विक्रमदादा बोलतात की अगं माझी बिझनेस पार्टनर मीनाक्षी आहे ना, तिच्याबरोबर थोडंसं काम आहे त्यामुळे जायचं आहे. आता मालिनीताई लगेच बोलतात की मला कळतंय नेमकं काय सुरू आहे ते. आता नंदिनी त्या दोघांमधील बोलणं ऐकून खूप हसत असते. त्यावेळेस इकडे आता विक्रमदादा बोलतात की बघ ना, तुझा चेहरा सांगतोय की मी कुठे चाललो, तुझा चेहरा कसा पडतो तो. त्यानंतर इकडे विक्रमदादा बोलतात की मी डिनर करून पण येणार आहे. त्यावेळेस इकडे मालिनीताई बोलतात की जास्त आबरागबरी खाऊ नका बरं का, कारण ह्या वयामध्ये तुम्हाला जास्त झेपणार नाही देशमुख. आता मीनाक्षीबरोबर तुम्हाला डिनरसाठी जायचं आहे त्यामुळे सांगते बरं का, असं पण मालिनीताई आता विक्रमदादांना बोलते. त्यानंतर विक्रमदादा खूप खुश होऊन आता घरातून बाहेर पडतात. तेवढ्यामध्ये नंदिनी लगेच बोलते की अहो आई काय सुरू आहे तुमचं हे? त्यावेळेस मालिनीताई बोलतात की अगं गंमत आहे गंमत, तुला काय माहीत. दुसरीकडे पार्थ आणि काव्या रिक्षामध्ये बसून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये पार्थ जो आहे तो रिक्षामध्ये काव्याकडे बघत हसत असतो आणि काव्या खूप रागाने पार्थकडे बघत राहते. त्यानंतर काव्या आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघतात. आता हा पार्थ जो आहे तो रिक्षामध्ये जो काही साईडला आरसा लावलेला असतो त्या आरशामध्ये काव्याला बघत असतो. रिक्षा चालवत असताना तो जो काही रिक्षावाला दादा असतो तो थोडासा ब्रेक दाबल्यामुळे यात काव्याचा तोल जो आहे तो या आपल्या पार्थच्या अंगावर जातो आणि अंगावर थोडीशी मान जी आहे काव्या ती पार्थच्या अंगावर टाकते आणि पार्थ आता काव्याकडे बघतो. पार्थ आणि काव्या दोघे जे असतात ते आता रिक्षामधून चाललेले असतात. पार्थने आपल्या खिशामधून एक गॉगल काढून काव्याला दाखवलेला असतो, परंतु काव्या तो गॉगल लावायला नकार देत असते. इकडे आता ही मालिनी आणि नंदिनी ज्या असतात त्या किचनमध्ये बोलत असतात. इकडे नंदिनी लगेच बोलतात की नेमकं तुम्ही त्या मीनाक्षी ताई आहे त्या आपल्या बाबांना खूप चिडवत होते, नेमकं कोण आहे त्या? त्यावेळेस इकडे मालिनीताई लगेच बोलतात की अगं तुझी सासू झाली असती ती मीनाक्षी, आम्ही तिघेही कॉलेजमध्येच होतो.
तेव्हा यांना मीनाक्षी खूप आवडायची, परंतु जेव्हा आम्ही तिघे कॉलेजमध्ये होतो तेव्हा मीनाक्षी माझ्याकडे चिठ्ठी त्यांच्यासाठी द्यायची, परंतु इकडे विक्रमला वाटायचं की ही चिठ्ठी मीच दिले, त्यामुळे ते खूप खुश व्हायचे. असं सर्व आता ही आपली मालिनीताई असते ती सर्व आपला विक्रम दादांचा पास्ट जो आहे तो ह्या नंदिनीला सांगत असते. नंदिनीसुद्धा खूप खुश होत असते. मला सुखामध्ये साथ द्यायला पाहिजे आणि दुःखामध्ये अजिबातसुद्धा हार नाही मानायची, साथ द्यायची, असं पण इकडे मालिनीताई आता नंदिनीला बोलत असते. देवाने वरून जी जोडी एकत्र करून पाठवलेली आहे ती एकत्र येतात म्हणजे येतात, असं पण मालिनीताई आता नंदिनीला बोलतात. पुन्हा मालिनीताईला विक्रम दादांचा कॉल येतो. तेवढ्यात आता रम्या घरात आलेली असते. रम्या खूप अपसेट असते कारण पार्थ घरात आलेला नसतो. रम्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी जी आहे ती जीवाला बोलते की तुम्हाला कुणीतरी एक ग्रीटिंग कार्ड दिलेलं आहे ते मी बघितलंय, परंतु आतमध्ये नाही बघितलं ते कोणी दिलंय ते. तेव्हा मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ते ग्रीटिंग कार्ड आपल्या काव्याने जीवाला दिलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रम्या जी आहे ती पार्थला विचारते की पार्थ, तुझं आणि काव्याचं तर भांडण झालं होतं, मग तुम्ही दोघे बरोबर कसे आलेत? आता इकडे पार्थ बोलतो, बघ रम्या, नवरा बायकोमध्ये वाद होत असतात, तुझं जेव्हा लग्न होईल ना तेव्हा तुला कळेल, नवरा बायको असे वाद करतात आणि असे गोड होतात, असं पण इकडे हा पार्थ जो आहे तो रम्याला बोलत असतो. तेव्हा मात्र रम्या ही पार्थकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.